नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामध्ये जे काही नोंदणीकृत ही आहेत कामगार आहेत त्यांच्यासाठी अत्यावश्यक संच म्हणजे इसेन्शियल किट आणि सेफ्टी किट अशा दोन्ही पद्धतीच्या ज्या काही किट आहेत त्या पुरवण्यासाठी सुधारित योजना त्याच्यासाठी खाली अटी शर्ती घालून त्याच्यामध्ये एक नवीन बदल करण्यात आलेला आहे. आणि त्याच अत्यावश्यक किट असेल आणि किंवा त्यांची सुरक्षा किट असेल त्याच्यामध्ये काही गोष्टींचा बदल करण्यात आलेला आहे. नेमक्या त्या गोष्टी काय आहेत, हा जो GR आहे तो त्याच्यामध्ये पाहू शकताय की 18 जून 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या GRच्या अनुसार त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत दोन्ही किटमध्ये. आणि नेमकी आता देण्याची पद्धत कशी असणार आहे, किट कशा वाटप केल्या जाणार आहेत, किटमध्ये काय काय बदल झालेले आहेत ती सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. किट आहे त्या संदर्भातील हा GR निर्गमित करण्यात आला आहे. अत्यावश्यक संच याच्यामध्ये दिले जाणार आहे. 18 जून 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर पाहू शकताय की जे काही किट दिली जाणार आहे त्याच्यामध्ये किटमध्ये खालील गोष्टींचा समावेश असणार आहे. किट कोणाला दिली जाणार आहे, जे काही मंडळामध्ये नोंदणीकृत जे जिवंत कामगार आहेत त्यांनी जर अर्ज केला त्यांना किट पाहिजे म्हणून तर त्याला अर्ज दिला, किट दिली जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये खालील गोष्टींचा समावेश असणार आहे. त्याच्यामध्ये आपण पाहू शकताय की 1 नंबरला पत्र्याची पेटी असणार आहे, 2 नंबरला प्लास्टिकची चटई असणार आहे, 3 नंबर धान्य साठवण कोटी क्षमता 25 किलोची असणार आहे, त्यानंतर 4 नंबर धान्य कोटी साठवण क्षमता ही 22 किलोची एक असणार आहे, त्यानंतर बेडशीट असणार आहे, त्यानंतर चादर असणार आहे, नंतर ब्लँकेट आहे, साखर ठेवण्यासाठी डब्बा आहे, क्षमता 1 किलोचा असणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर चहा पावडर ठेवण्यासाठीचा डब्बा आहे त्याच्यामध्ये 500 ग्रॅमचा, त्यानंतर त्याच्यामध्ये वॉटर प्युरिफायर 18 लिटरचं असणार आहे. अशा पद्धतीचे ही जी किट आहे ही इसेन्शियल किट म्हणून तुम्हाला ही अत्यावश्यक वस्तू संच ही किट असणार आहे आणि ही जी आहे ती देण्यात येणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर आपल्याकडे जी काही दुसरा आहे पाहू शकता, ही काही सेफ्टी किटसाठी संदर्भातला GR आहे आणि तो बी GR जे आहे ते 18 जून 2025 रोजीच निर्गमित करण्यात आलेला आहे. ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये सुद्धा हिला अर्ज कुणाला करता येणार आहे, जे काही कामगार जिवंत वगैरे आहेत आणि ते सक्रिय कामगारांना सुरक्षा संच पुरवण्याचे त्यांनी जर अर्ज केला तर त्यांच्यासाठी ही किट दिली जाणार आहे. आणि त्यांच्या किटमध्ये जर पाहिलं तर खालील गोष्टीचा समावेश असणार आहे. सुरक्षा किटमध्ये, सेफ्टी किटमध्ये सुरक्षा हार्नेस बेल्ट असणार आहे, सुरक्षा बूट असणार आहे, कानासाठी सुरक्षा प्लग आहे, मुखपट्टी म्हणजे मास्क आहे, त्याच्यानंतर रिफ्लेक्टिव्ह जॅकेट असणार आहे, शिरस्त्राण असणार म्हणजे हेल्मेट असणार आहे, सुरक्षा हातमोजे असणार आहेत, सुरक्षा गॉगलसुद्धा आहे, मच्छरदानी आहे, पाण्याची बॉटली आहे, स्टीलचा जेवणाचा डब्बा आहे, सौर टॉर्च आहे त्याच्यामध्ये आणि प्रवासी बॅग आहे. म्हणजे इथून दुसऱ्या ठिकाणी जर काम करायचं असेल तर त्यासाठी बॅगमध्ये हे साहित्य घेऊन जायला सुद्धा लागतं म्हणून बॅगसुद्धा आहे. अशा पद्धतीनं हे ह्याच्यामध्ये असणार आहे. आणि आता ह्या दोन्ही पद्धतीनं जर त्यांना पाहिजे असतील तर त्यांनी डायरेक्टली नोंदणीकृत जे काही अनुभवी सेवा संस्था निवडीबाबतचा प्रस्ताव शासनास सादर करायचा आहे त्यांनी.
त्यांनी अर्ज केल्याच्या नंतर मागणी अर्ज त्यांनी करायचा आहे आणि ती अर्ज केल्यानंतर त्यांना जे काही वस्तूंचे दर पुरवठा वाहतूक असणार आहे ते व्यवस्थित त्यांना योग्य वेळेमध्ये त्यांना ती उपलब्ध करून दिली जाणार आहे. अशा पद्धतीचा हा दोन्ही GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं जे कोणी कामगार असतील त्यांनी अवश्य या बाबींचा फायदा घ्यायला काही हरकत नाही आहे. तर अशा पद्धतीनं ज्या काही दोन्ही किट आहेत हे दोन्ही GR निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि दोन्ही GRनुसार ज्या काही किट आहेत त्या किटमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत ते आपण सविस्तर पाहिलेलं आहे. तुम्हाला जरी ह्या वस्तू मिळत असतील, तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही जे काही कामगार नोंदणी असेल तुमची तर तुम्ही डायरेक्टली तुमचं जे काही तालुका स्तरावरचं कार्यालय असेल किंवा जिल्हा स्तरावर कार्यालय असतील तिथं जाऊन तुम्ही डायरेक्टली एक मागणी अर्ज करू शकता की मला इसेन्शियल किट पाहिजे आहे. त्याच्यासोबत तुमचं जे काही कागद असेल, आधार कार्ड असेल, तुमचं बांधकाम कामगाराचं कार्ड असेल, जे काही तुम्हाला कागद तिथे द्यावं लागतील ते द्यायचे आहेत, अर्ज करायचा आहे. आणि त्यांच्या अर्ज केल्यापासून ज्या किती कालावधीमध्ये ते दिलं जातं त्या कालावधीमध्ये ते तुम्हाला अत्यावश्यक किट असेल किंवा सुरक्षा किट असेल हे तुम्हाला दिली जाणार आहे. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर अवश्य या गोष्टींचा लाभ घ्यावा. अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती होती ती आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशीच नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण की ज्या करून कारणाने जे काही आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.